नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. 2014 नंतर या देशामध्ये एक क्रांती झाली आणि संविधानिक पदावर बसलेले जे व्यक्ती आहेत, म्हणजे खुद्द पंतप्रधान असोत, मुख्यमंत्री असोत, यांच्यामध्ये एक दांडगा आत्मविश्वास तयार झालाय. आणि हा दांडगा आत्मविश्वास कशाचा आहे तर खोटं बोलण्याचा, वारंवार खोटं बोलण्याचा, रेटून खोटं बोलण्याचा. आणि या स्पर्धेमध्ये देवेंद्र फडणवीस हे देखील उतरलेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या प्रश्नावर जेव्हा केव्हा ते अडचणीमध्ये सापडतात तेव्हा त्यांना एकाच पुस्तकाची आठवण येते, ते म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं Discovery of India. म्हणजे यांचेच राहुल सोलापूरकर आणि देवेंद्र फडणवीसांचे जुन्या काळापासूनचे अत्यंत जवळचे मित्र prashant koratkar या दोघांनी शिवाजी महाराजांच्या संदर्भात जेव्हा शेण खाल्लं तेव्हा त्याचा निषेध करण्याऐवजी, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याऐवजी, तत्काळ त्यांना उचलून तुरुंगात टाकण्याऐवजी देवेंद्र फडणवीसांना आठवण झाली आहे Discovery of इंडियाची. असंच काही काळापूर्वी सिंधुदुर्गमधील मालवणमध्ये जो शिवाजी महाराजांचा भव्यदिव्य पुतळा उभारण्यात आलेला होता तो जमीनदोस्त झाला. तो तयार केला होता जयदीप आपटे नावाच्या शिल्पकाराने, जो यांच्याशी संबंधित होता आणि त्याच्याकडे फारसं काही क्वालिफिकेशन नसताना त्याला हे काम देण्यात आलेलं होतं. हा पुतळा पडल्यानंतर विरोधकांनी जेव्हा याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली तेव्हा देवेंद्र फडणवीसांना आठवण आली होती डिस्कवरी ऑफ इंडियाचीच. तर देवेंद्र फडणवीस मोठ्या शुराच्या आवेशामध्ये असं म्हणाले की पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवाजी महाराजांची जी बदनामी केलेली आहे त्याचा तुम्ही निषेध करणार का? देवेंद्र फडणवीसांना काही लोक ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत असं म्हणतात, पण या बाबतीत मात्र त्यांचा अभ्यास हा कमी पडलाय. आणि जर तो त्यांनी खरोखर केला असता, म्हणजे Discovery of India हे पुस्तक जर त्यांनी त्याची चार पानं देखील जर त्यांनी वाचली असती तर ते दोन्ही हात जोडून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समोर नतमस्तक झाले असते. आणि हे पुस्तक जर त्यांनी वाचलं असतं आणि याच्यात खरोखरच त्यांना शिवाजी महाराजांच्या बदनामीचा तपशील सापडला असता तर त्यांनी असा मोघम आरोप करण्याऐवजी पुस्तक उघडलं असतं, पुस्तकातला उतारा वाचून दाखवला असता आणि हे सांगितलं असतं की अशा अशा प्रकारे जवाहरलाल नेहरू यांनी शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. परंतु तसं ते करू शकत नाही, कारण मुळात या पुस्तकामध्ये तसा काही बदनामीचा तपशील तुम्हाला सापडणारच नाही. संघ भाजपाच्या नेत्यांकडून हा डिस्कवरी ऑफ इंडिया विषयी जो अपप्रचार चालवला जातो तो इतिहासकार य दि फडके यांनीच खोडून काढलेला होता. 2004 साली अगदी अशाच प्रकारचं जे विधान आहे ते त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी केलेलं होतं आणि डिस्कवरी ऑफ इंडियावरती बंदी आणावी अशी देखील त्यांनी मागणी केलेली होती.
तेव्हा टाइम्स ऑफ इंडियानं य दि फडके यांची एक प्रतिक्रिया घेतलेली होती. त्या प्रतिक्रियेची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ती नक्की पाहून घ्या. त्यावेळी य दि फडके असं म्हणाले होते की डिस्कवरी ऑफ इंडियाची पहिली प्रत घ्या, जी 1945-46 मध्ये पब्लिश झाली आणि त्यावेळी 2003 मध्ये जी एक प्रत पब्लिश झालेली होती ती पहा. यापैकी कोणत्याही प्रतीमध्ये, कोणत्याही आवृत्तीमध्ये शिवाजी महाराजांविषयी काहीही अवमानकारक असं विधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेलं नाही. पुढे य दि फडके असंही म्हणाले होते की महाराष्ट्रातील हे जे नेते आहेत ते वाचत नाहीत, ही अडचण आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची विधानं ती करतात. आता गंमत पहा, 2004 मध्ये देवेंद्र फडणवीस हे आमदार होते, त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांनी केलेला आरोपही त्यांना माहीत होता आणि ते अभ्यासू असल्यामुळे य दि फडके यांनी त्याचं कसं खंडन केलंय ते देखील त्यांनी पाहिलेलं होतं. आणि तरी देखील आणि 20 वर्षानंतरही पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस तेच खोटं बोलतायत, रेटून बोलतायत, सातत्यानं बोलतायत. दुर्दैव एवढंच आहे की आता केवळ ते आमदार नाहीयेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे किमान मुख्यमंत्र्याने आपण स्वतः वाचत नसू तर कोणाला तरी ते वाचायला सांगितलं पाहिजे आणि जे वास्तव आहे, जे सत्य आहे तेच मांडलं पाहिजे. तर मग प्रश्न असा उरतोच की या पुस्तकामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू शिवाजी महाराजांविषयी नेमकं काय म्हटले आहे? याचं उत्तर देवेंद्र फडणवीस तुम्हाला देणार नाहीत, पण मी मात्र ते तुम्हाला आवर्जून वाचून दाखवतो. नेहरू त्यांच्या पुस्तकामध्ये असं म्हणतायत, 1627 साली जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज हे डोंगराळ भागातील काटक मावळ्यांचे गनिमी काव्याने लढणारे आदर्श नेते होते. त्यांच्या घोडदळाने खूप दूर जात सुरत लुटले. त्या ठिकाणी इंग्रजांची वखार होती. तिथे जाऊन त्यांनी मुघलांच्या मालकीच्या दूरवरच्या भागातील लोकांना चौथाई कर द्यायला लावला. शिवाजी महाराज हे पुनरुत्थान झालेल्या हिंदू राष्ट्रवादाचे प्रतीक होते. त्यांना जुन्या महाकाव्यातून प्रेरणा मिळाली होती. ते अतिशय धाडसी असून त्यांच्याकडे उच्च दर्जाचे नेतृत्व गुण होते. त्यांनी मराठी लोकांचा एक मजबूत आणि एकजूट झालेला असा लढवय्या गट तयार केला, त्यास राष्ट्रवादी पार्श्वभूमी दिली आणि त्यांचे रूपांतर अशा एका उग्र शक्तीत केले जिने मुघल साम्राज्याला मोडून टाकले. पुन्हा मी वाचतो, जिने मुघल साम्राज्याला मोडून टाकले. शिवाजी महाराज 1680 साली वारले, परंतु मराठी सत्ता वाढतच राहिली आणि तिने भारतावर वर्चस्व गाजवले. पुढे 30 नोव्हेंबर 1957 साली पंडित जवाहरलाल नेहरू हे प्रतापगडावर आलेले होते आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या एका भव्य दिव्य अश्वारूढ अशा पुतळ्याचं त्यांनी अनावरण देखील केलेलं होतं. तो पुतळा इतकी वर्ष झाली अजूनही ऊन, वारा, पाऊस सगळ्यांमध्ये अजूनही टिकून आहे.
तर त्या ठिकाणी जेव्हा ते अनावरण करण्यासाठी आले, तिथं त्यांनी जे एक छोटेखानी भाषण दिलं, त्या भाषणात देखील ते असं म्हणालेले आहेत शिवाजी महाराजांविषयी, लहानपणापासून शिवाजी महाराजांप्रती माझ्या हृदयात मोठे स्थान होते. देशातील काही निवडक महापुरुषांमध्ये त्यांची गणना होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे महापुरुष होते. कोणत्याही भारतीयासाठी, जो कोणत्याही प्रांतात राहत असला, कुठल्याही जाती धर्माचा असला तरी प्रत्येकासाठी शिवाजी महाराजांचे विचार महत्वाचे आहेत. त्यांच्याकडून आपण धडा घेतला पाहिजे. जे पहा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी शिवाजी महाराजांविषयी गौरवोद्गारच काढलेले आहेत आणि शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे महापुरुष आहेत हे त्यांनी म्हणून ठेवलेलं आहे. पण पंडित जवाहरलाल नेहरू यांचं शिवाजी महाराजांविषयीचं सुरुवातीचं आकलन आणि नंतरचं आकलन याच्यामध्ये काही फरक आहे का, असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर निश्चितच हो असं द्यावं लागेल. आणि त्यांच्या या आकलनात नेमका काय फरक पडला हे समजून घेण्याआधी सर जदुनाथ सरकार यांचं आकलन कसं बदलत गेलं हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. सर जदुनाथ सरकार म्हणजे हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी जी इतिहासाची मांडणी केली जाते त्याच्याकडे सर्वजण विश्वासार्हतेने पाहतात आणि सर्वजण आदराने पाहतात. तर सर जदुनाथ सरकार यांनी 1919 मध्ये शिवाजी अँड his times या नावाचं एक पुस्तक लिहिलेलं होतं. या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांविषयीचं जे आकलन होतं ते मुघल दृष्टिकोनामधून होतं. आणि ते मुघल दृष्टिकोनामधून का आलं, कारण हे पुस्तक जेव्हा लिहिलं गेलं त्याच्यासाठीचे जे सोर्सेस वापरण्यात आलेले होते ते पर्शियन सोर्सेस होते, ते मुघल यांची जी कागदपत्र आहेत ते होते. आणि त्यामुळे त्या नजरेतून पाहताना शिवाजी महाराज हे स्वतंत्र स्वराज्य निर्मिती करणारे व्यक्ती असं त्यांच्याकडे न पाहता एक बंडखोर व्यक्ती अशा पद्धतीनं ते पाहत होते. परंतु नंतरच्या काळामध्ये सर जदुनाथ सरकार यांनी महाराष्ट्रातील मराठी समकालीन बखरी आणि इतर जे काही दस्तावेज आहेत त्यांचा त्यांनी अभ्यास केला. डच आणि इंग्रज यांनी त्यांच्या आपसात पत्रव्यवहारांमध्ये शिवाजी महाराजांविषयी काय म्हटलंय याचा त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांविषयीचं त्यांचं आकलन बदललं आणि त्यामुळेच शिवाजी अँड his times हे 1919 मध्ये जी पहिली आवृत्ती या पुस्तकाची आलेली होती, त्यानंतर त्याच्या ज्या आवृत्त्या आल्या त्याच्यामध्ये जदुनाथ सरकार यांचं नवीन आकलन समाविष्ट झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यांचं हे जे नवीन आकलन आहे ते शिवाजी महाराजांना या देशातला एक मोठा महापुरुष अशा पद्धतीने पाहणार असं आहे. म्हणजे सर जदुनाथ सरकार यांचं शिवाजी महाराजांविषयीचं एकच वाक्य या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो. ते असं म्हणतायत, Shivaji was last great constructive genius and nation builder that Hindu race has produced. म्हणजे हिंदू समाजातील शिवाजी महाराज हे शेवटचे असे महान व्यक्तिमत्व होते की जे प्रतिभावंत होते, विधायक प्रतिभावंत होते आणि जे राष्ट्रनिर्माते होते. हा जदुनाथ सरकारांच्या आकलनामध्ये जो फरक आपल्याला दिसतो, नेमका तोच फरक आपल्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आकलनामध्ये दिसून येतो. म्हणजे 1920च्या दशकामध्ये जेव्हा ते तुरुंगामध्ये होते तेव्हा त्यांनी आपली मुलगी इंदिरा म्हणजे इंदिरा गांधी यांना जी पत्र लिहिलेली होती, या सर्व पत्रांचं जे संकलन आहे ते ग्लिम्सेस ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये आहे, ज्याची पहिली आवृत्ती 1934 साली पब्लिश करण्यात आली. तर या पुस्तकामध्ये जदुनाथ सरकारांचं 1919 साली जे शिवाजी अँड his times हे जे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं होतं त्याचा प्रभाव आपल्याला तो दिसून येतो आणि तो नंतरच्या काळामध्ये जवाहरलाल नेहरू यांनी मान्य देखील केला. 1936 साली त्यांनी एका इतिहास तज्ज्ञाला जे पत्र लिहिलेलं होतं त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी तुरुंगामध्ये होतो, तुरुंगामध्ये माझ्याकडे मर्यादित साधनं होती आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांविषयीचं जे माझं आकलन होतं ते मर्यादित होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये म्हणजे 1939 साली जेव्हा दुसरी आवृत्ती ग्लिम्सेस ऑफ इंडिया पुस्तकाची आली त्याच्यामध्ये मात्र त्यांच्या आकलनामध्ये बदल झालेला दिसून येतो. स्वतः नेहरू हे अभ्यासू वृत्तीचे होते, ते इतिहास, विज्ञान आणि एकूणच सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे सजगपणे पाहणारे होते आणि त्याच्यामुळे आपल्या आकलनामध्ये जर काही चुका झाल्या असतील तर त्या मान्य करून त्याच्यामध्ये योग्य तो बदल करण्याची जी दृष्टी आहे ती नेहरूंमध्ये होती. आणि म्हणूनच ग्लिम्सेस ऑफ इंडिया पुस्तक घ्या किंवा Discovery of India पुस्तक घ्या, याची तुम्ही आता कोणतीही आवृत्ती काढली तर जवाहरलाल नेहरू यांनी शिवाजी महाराजांविषयी काही अवमानकारक बोललेलं आहे असं तुम्हाला दिसणार नाही. उलट शिवाजी महाराजांकडे जवाहरलाल नेहरू एक राष्ट्रनिर्माते म्हणून पाहतायत, एक प्रेरणादायक व्यक्तिमत्व म्हणून पाहतायत. या उलट सावरकर पहा. सावरकर म्हणजे हिंदुत्वाचे आयकॉन, सावरकर म्हणजे असे व्यक्तिमत्व जे यांच्यासाठी प्रातस्मरणीय आहे. तर या सावरकरांनी 6 सोनेरी पाने या नावाचं एक पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये काय आहे तर सावरकरांनी त्याविषयी काय म्हटलंय हे आधी आपण पाहूया. कोणत्याही राष्ट्रावर पारतंत्र्यासारखे प्राणसंकट गुदरते, आक्रमक परशत्रूच्या प्रबळ टाचेखाली ते स्वराज्य जेव्हा पिचून गेलेले असते किंवा जाऊ लागते तेव्हा तेव्हा त्या प्रबळ शत्रूचा पाडाव करून नि पराक्रमाची पराकाष्ठा करून स्वराष्ट्रास त्या पारतंत्र्यातून मुक्त करणारी, त्या पारतंत्र्यातून सोडवणारी आणि आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्याचे व स्वराज्याचे पुनरुज्जीवन करणारी जी झुंजार पिढी, तिच्या नि तिला झुंजवणारे जे धुरंधरवीर नि विजयी पुरुष, त्यांच्या त्या स्वातंत्र्य युद्धाच्या वृत्तांताचे जे पान, त्या पानास मी इथे सोनेरी पान म्हणून संबोधित आहे. आता हे वर्णन जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला असं वाटू शकतं की सगळ्यात पहिल्यांदा या 6 सोनेरी पानापैकी एक पान छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दिलं असेल, कारण विनायक दामोदर सावरकर हे याच भूमीमधले आहेत, ते मराठीच आहेत. शिवाजी महाराजांचं काय कार्यकर्तृत्व आहे हे त्यांना ठाऊक आहे आणि तरी देखील या 6 सोनेरी पानांमध्ये शिवाजी महाराजांना स्थान नाही. म्हणजे मौर्य, चंद्रगुप्त मौर्य, विक्रमादित्य, पुष्यमित्र शुंग आणि हे सगळी जी मंडळी आहेत ती त्या 6 सोनेरी पानांमध्ये, 6 अध्यायांमध्ये आहेत, पण शिवाजी महाराज त्यामध्ये नाहीत. परंतु या पुस्तकामध्ये सद्गुण विकृतीविषयी बोलताना मात्र आवर्जून शिवाजी महाराजांचा उल्लेख सावरकरांनी केलाय. सद्गुण विकृती म्हणजे काय, तर उदाहरणार्थ हा अफजल खान जेव्हा आलेला होता, त्याचा कोथळा महाराजांनी जेव्हा काढला तेव्हा त्याची जी विधवा आहे त्यांना मात्र अगदी सुरक्षितपणे पुन्हा त्यांनी जाऊ दिले. याच्यावरती सावरकरांचा आक्षेप आहे, याला ते सद्गुण विकृती असं म्हणतायत. म्हणजे पहा, एकीकडे जवाहरलाल नेहरू हे शिवाजी महाराजांकडे राष्ट्र निर्माते म्हणून पाहतात, परंतु याच भूमीतले, याच महाराष्ट्रातले सावरकर जे आहेत त्यांना शिवाजी महाराजांचं गुणगान करण्यासाठी या 6 सोनेरी पानांमध्ये जागा सापडत नाही. जी जागा सापडते ती मात्र सद्गुण विकृती त्यांच्यामध्ये कशी होती हे दाखवण्यासाठी. यापुढे जाऊन एके ठिकाणी सावरकरांनी शिवाजी महाराजांचं जे कार्यकर्तृत्व आहे त्याचा उल्लेख काकतालीय योग असा केलेला आहे. म्हणजे कावळा बसणे आणि फांदी तुटणे हा जसा योग आहे तसा कर्मधर्म संयोगाने शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांच्याकडून स्वराज्य निर्मितीचं काम झालं. म्हणजे शिवाजी महाराजांचं जे कार्यकर्तृत्व आहे, ज्याचा सर जदुनाथ सरकार यांनी शोध लावलेला आहे, त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे आणि ज्याचा गुणगौरव स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेला आहे, ते महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे प्रेरणादायी स्रोत आहेत, महापुरुष आहेत असा उल्लेख जवाहरलाल नेहरू यांनी केलेला आहे. त्या शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला याच भूमीतले, याच महाराष्ट्रातले सावरकर काकतालीय योग असं म्हणतात. सावरकरांची लेखणी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांपुरतीच थांबली नाही, तर sambhaji maharaj यांच्याविषयी देखील त्यांनी बदनामीकारक तपशील लिहिलेला आहे. हिंदू पदपातशाही हे जे सावरकरांनी लिहिलेलं पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये sambhaji maharaj हे नाकर्ते कसे होते, रागीट स्वभावाचे कसे होते, मदिरा आणि मदिराक्षी यांना याची त्यांना आसक्ती कशी होती, या प्रकारचा अस्तित्वात नसलेला अनैतिहासिक तद्दन खोटा असा जो तपशील आहे तो सावरकरांनी या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. आणि संभाजी महाराजांची यथेच्छ अशी बदनामी करण्याचं पाप सावरकरांनी केलेलं आहे. आता यावर समजा आपण असं म्हणालो की सावरकरांनी ही पुस्तकं जेव्हा लिहिली त्यावेळी त्यांच्याकडे विश्वासार्ह माहिती नव्हती, उपलब्ध माहितीच्या आधारे त्यांनी हे लिहिलं, असं समजा आपण आर्ग्युमेंट पुरतं मानलं तर मुद्दा असा आहे की नंतर हे ज्या गोष्टी जेव्हा प्रकाशात आल्या, म्हणजे जदुनाथ सरकार यांनी शिवाजी महाराजांविषयी काय म्हटलंय हे त्यांनी निश्चितच वाचलं असेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय म्हटलंय हेही त्यांनी निश्चितच वाचलेलं असेल.
तरी देखील सावरकरांनी आपल्या त्या लेखनामध्ये दुरुस्त्या केल्या नाहीत. नंतरच्या ज्या आवृत्त्या आल्या त्याच्यामध्ये त्यांचं आकलन जे वृद्धिंगत झालं ते आकलन त्यामध्ये दिसत नाही. पहिल्या आवृत्तीमध्ये जो शिवाजी महाराजांविषयी आणि संभाजी महाराजांविषयीचा तपशील आहे तो तसाच शेवटपर्यंत राहिला. म्हणजेच सावरकरांची शिवाजी महाराज आणि sambhaji maharaj यांच्याविषयीची जी मतं होती, जी अत्यंत खोटी आणि चुकीची होती, त्याच्यावर ते ठाम होते. आणि म्हणूनच राहुल सोलापूरकर घ्या नाही तर हा prashant koratkar घ्या, हे जे काही बोलतायत ते सावरकरांच्या परंपरेतलंच आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. अभ्यासू देवेंद्र फडणवीसांनी सावरकर हे निश्चितच वाचलेले आहेत. त्यामुळे सावरकर शिवाजी महाराज आणि sambhaji maharaj यांच्याविषयी काय बोललेत हे फडणवीसांना अगदीच चांगलं माहिती आहे. त्यामुळे प्रश्न आता एकच आहे की विधानसभेमध्ये, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस सावरकरांचा निषेध करणार का? सावरकरांच्या या पुस्तकांवर बंदी आणण्याची मागणी करणार का? आणि हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून सावरकर जे काही बरळले आहेत त्याच्याविषयी महाराष्ट्राची माफी मागणार का?